कार्यकर्त्याच्या उपस्थितीत भंडारा गुलालाच्या जल्लोषात जामखेड येथे भव्य दिव्य स्वागत. जामखेड प्रतिनिधी रमेश धोत्रे. विधान परिषदेवर बिनविरोध निवडून आलेले सभापती जामखेडचे भूषण नामा प्राध्यापक रामजी शिंदे साहेब यांचे कर्जत जामखेड येथे जल्लोषात स्वागत करण्यात आले. आऊट बॅनर काढण्यात व लावण्यात आलेल्या गोंधळाचा अपवाद वगळता आज सकाळी कर्जत येथील मिरवणूक सोहळा आटोपून दुपारी नगर रोड विश्राम गृह येथून ठीक 4 वाजता निघालेली भव्य मिरवणूक खर्डा चौक येथे सायंकाळी 8:03 वाजता भव्य दिव्य पुष्पहार बनवण्यात आला होता. 2 क्रेनच्या साह्याने प्रा. राम शिंदे साहेब यांना तेथे वर पोहोचवण्यात आले व पुष्पहार घालण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या जल्लोषाचे व आनंदाचे वातावरण दिसून आले. ठिकठिकाणी कार्यकर्त्यांनी स्वागतासाठी फुलांनी सजवलेले स्टेज बनवले होते. फाटक्याची आतिषबाजी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली. प्रमुख उपस्थिती प्रा. मधुकर आबा राळेभात, प्रा. सचिन गायवळ, भगवान दादा मुरुंकर, रविदादा सुरवसे, शरद कारले, वस्ताद मोहन पवार, अजय दादा काशीद, सोमनाथ राळेभात, संजय काका काशीद, उल्हास माने, अभिजित राळेभात, संतोष गव्हाळे, नितीन धनवटे, राम पवार, गोवर्धन जाधव, भटके विमुक्त तालुका अध्यक्ष मच्छिंद्र येवले यासह हजारो कार्यकर्ते या सोहळ्यासाठी उपस्थित होते.